निफाड साखर कारखान्याची विक्री थांबवण्यासाठी शेतकरी कामगारांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार घोषणाबाजी केली निफाड साखर कारखाना प्रतिसाद देत कार शेतकऱ्यांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग घेतला आपल्या हक्कासाठी तसेच निफाड साखर कारखाना टिकवण्यासाठी शेकडो हात निफाडच्या तहसील कार्यालयासमोर एकत्र आले यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली या मोर्चाच्या माध्यमातून सभासद आणि कामगारांनी आपल्या एकीच काम काम एक वाचविण्याच्या घोषणा केली यावेळी माजी आमदार अनिल अण्णा कदम तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी शेतकरी सभासद कामगार बंधू उपस्थित होते निफाडचा बंद पडलेल्या साखर कारखान्याच्या विक्री विरोधात शेतकरी आणि कामगारांनी एकत्र येऊन माजी आमदार अनिल कदम यांच्या नेतृत्वाखाली निफाड तहसील कार्यालयावर मोर्चा काढलाय वर्षापासून हा कारखाना बंद असल्याने ऊस उत्पादक शेतकरी कामगार आणि सभासदांचं मोठं पुढे आला असल्याने मोर्चात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी कारखाना विक्री नको कारखाना पुन्हा सुरू करा कामगार शेतकऱ्यांना हक्क द्या अशा जोरदार घोषणा दिल्या यावेळी माजी आमदार अनिल कदम यांनी अधिक माहिती दिली दुणे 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 दुणे। या मोर्चा संदर्भात शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांच्या मार्गदर्शनाने आमचे फायरब्रँड नेते आदरणीय राज्यसभेचे खासदार संजय राऊत साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यानंतर निफाड कारखान्याचं वास्तव्य भंगार चोरी आणि ॲडमिनिस्ट्रेटरच्या मार्फत हा विक्री होणारा कारखाना या संदर्भात ते निवेदन समक्ष भेटून मागच्या आठवड्यात दिलं त्याप्रमाणे काल त्यांनी पत्रकार परिषदेने स्पष्ट उल्लेख केला जो उल्लेख केला आणि त्या उल्लेखामध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की निफाड कारखान्यामध्ये जो काही घोळ झालेला आहे जी काही विक्री झालेली आहे ज्यांचा कोणाचा याच्यामध्ये सहभाग आहे भंगार चोरी झालेली आणि वास्तव्यामध्ये करारानं घेतलेला हा कारखाना चालवण्याच्या ऐवजी पुन्हा एकदा जिल्हा बँक जेव्हा कर्ज जा कमी झालं जे एन पी टीच्या पैशानंतर अशा पद्धतीचे विक्री करणं हे सारासर असलेल्या प्रत्येक माणसाच इचूल सोन्याचा धूर निघणारा हा कारखाना संस्थापक कर्मवीर काकासाहेब वाघ तात्यासाहेब बोरुस्ते आणि त्यातून अगदी डॉक्टर वसंतराव पवारांच्या पर्यंत प्रत्येकाने याला कुठे ना कुठे उभारली आणि बळकटी दिलेली आहे आणि आज ज्या निफाडच्या मध्ये एवढं सगळं सक्षम नेतृत्व अनेक पक्षांमध्ये आहे त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन याला राजकारणाच्या विरहित केंद्राचे जे गृहमंत्री आहे आणि जे सहकार मंत्री आहेत आदरणीय अमितजी शहा साहेब जे दोन नंबरचे भारतातले आज नेते आहेत त्यांचे आणि माननीय राऊत साहेबांचे स्नेहाचे संबंध आहे आणि या संबंधाच्या अनुषंगी त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्या खात्याचे मी कन्स्ट्रक्टिव्ह कमिटीचा मी मेंबर आहे ज्याचे ते प्रमुख आहेत वेळोवेळी आमच्या भेटी होत असतात मी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली पत्रव्यवहार पण केलाय आणि इथे जो चाललेला चुकीचा प्रयोग आणि जी काही भ्रष्टाचार आणि विक्री ही त्वरित थांबवण्याच्या संदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय हा आज त्याचं स्वरूप म्हणून आम्ही इथे एक मोर्चा काढलाय आणि या मोर्चाच्या रूपाने लोकांनी त्याला पाठिंबा दर्शवलाय आणि त्या अनुषंगी याच्यानंतरची पुढची स्टेप एफ आय आर दाखल करण्यापासून सहा तारखे सहा सप्टेंबरला दिल्लीमध्ये माननीय अमित शहा साहेबांना भेटून या संदर्भामध्ये प्रत्यक्ष गोष्टी काढावर घालून या संदर्भात हाच कारखाना चालूच करावा अशा प्रकारची गळ माननीय संजय राऊत साहेब त्यांना घालणार आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही प्रतिकात्मक आज या ठिकाणी मोर्चा काढून सभासदांच्या भावना मोर्चाच्या रूपानं या ठिकाणी आपल्या समोर मांडतात पुढच्या आंदोलनाची दिशा मागास मी जाहीर केली की बाबा अपेक्षित आहे <laughs> बंगार त्या, त्या के बंगार की ज्या काही भंगार चोरी झालेल्या आहेत कारखान्याचं एस जे जे इन्व्हेस्टिगेशन व्हॅल्युशन करणार आहे ते त्यांनी जरूर करावं त्या त्याच्यामध्ये नेमकं या कारखान्याच्या बाबत काय झालंय भंगार किती चोरी केले याचं इन्व्हेस्टिगेशन करावं आणि आता आवश्यकता असली तरच या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार करा नाहीतर हे सगळ्यांवरती एफ आय आर दाखल करावी आणि सनदशीर मार्गाने कायद्याच्या अनुषंगी घटलेला अनुसरून जे जे म्हणून या कारखान्याची विक्री थांबवण्यासाठी करावं लागेल त्यासाठी मी एक नाममात्र सभासद म्हणून सर्वांनी या सगळ्या याच्यामध्ये या यात्रेमध्ये सहभागी व्हावं किंवा या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सगळ्यांना या निमित्तानं करतोय स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी पुष्कर भनसाळी निपाट